न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा सांगली जिल्ह्यामध्ये एक घटना घडली आणि त्या घटनेमध्ये की कुठतरी विवाहाच्या पद्धती पूर्वीच्या काळामध्ये वेगळ्या असायच्या पूर्वीच्या काळामध्ये जर एखाद नातं सोयरी जुळवायची म्हटली तर वडील झाली मंडळी ही सातत्यानं कुठतरी सोयरी कुठल्या गाव गावामध्ये करायची कुठल्या जिल्ह्यामध्ये करायची कुठल्या तालुक्यामध्ये करायची एक सातत्याने जात असायचे मग कुठ तरी तिथं माध्यमातून संपर्क करायचे आणि मग त्याच्या कुटुंबाची माहिती घेऊन त्या गावामध्ये जाऊन स्वतः तिथं गेल्यानंतर प्रत्येक कुटुंब आपल्या घरी बोलल्यानंतर नाटकात विषय पुढे जायचं पण मागच्या काळामध्ये आपण पाहतो की हळूहळू एक सोशल मीडियाच्या माध्यम देखील समोर आलं आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून काही वेगवेगळे ॲप देखील आले आता सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण देखील विचार केला पाहिजे की कशा पद्धतीने कुठल्या विषयात कुठपर्यंत जायचं सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण एखादा काही ऑनलाईन एखादा चहा पिलो त्याचा आपण बिल भरतो कुठे जावायला गेलो त्याचा आपण बिल भरतो इथपर्यंत ठीक आहे एखादा प्रवास केला रिक्षामध्ये सुद्धा तर फोन ते आपण केलं इथपर्यंत ठीक आहे पण सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला जर लग्न करायचं असेल तर याच्यावरती देखील आपल्याला फक्त विचार करायला आणि तशाच प्रकारचा काही लोकांनी सांगली जिल्ह्यामधला आपला एक भगिनीचा सोशल मीडियाचा वापर केला आणि त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून घडलं काय तर आज जशी आपण मशाल पेटवली त्या कुटुंबामध्ये मुलीच्या कुटुंबामध्ये ज्या आज दुर्दैवी घटना घडली तिच्या पेटला कुठे आपल्याला द्यावा लागला या आपल्या सर्वांकरता फार मोठी माध्यमाचा वापर केला गेला पाहिजे एक उच्च सुशिक्षित एक महिलेला कुठं त्याच्यामध्ये फसवण्यात आलं तिला कुठंही सांगण्यात आलं की संपूर्ण हिंदू पथरीच आहे कुटुंब आहे आणि त्याच्या माध्यमातून तो विवाजा सातत्याने मनुष्या आशावाज्या आज उद्या होईल उद्या नाही परवा उद्या अशा आशावादी ती राहिली बिचारी बघली आणि शेवट तिची रान ज्योतमा होईल पण तरी देखील आज वेगळ्या धर्माचे लोक वेगळ्या जातीचे लोक वेगळ्या काही विचाराचे लोक हे त्याच्यामध्ये येतात आणि त्यांनी सातत्य ठेवलं की तू सुद्धा घरामध्ये कुठल्याही प्रकारची पूजा करायची चालणार नाही आणि तिला कुठल्याही प्रकार केलं तिला सांगितलं की तुला आम्ही जे धर्म पाळतो ख्रिश्चन धर्म पाळतो प्रकारे तुला वागावं लागेल त्याच पद्धतीने तुला आमचं जे काय कथा परंपरा असेल त्याप्रमाणे तुला काम करावं लागेल अशा प्रकारची भूमिका आग्रह झाला आणि तसा ज्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जसे अनेक वीर तुझं जन्माला आले तर त्या त्याने देखील कुठेतरी निर्णय केला निश्चय केला माझ्या जीवनामध्ये काही घडलं किती घडलं तरी मी धर्मांतर करणार माझ्या कुटुंबामध्ये किती प्रसंग आले तरी मी धर्मांतर करणार आणि त्याच सर्वात मोठं उदाहरण जर तुला असल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांचा छावा धर्मवीर संभाजी महाराजाचे एक फार मोठे दुरंत उदाहरण हे आपल्या संपूर्ण महाराष्ट्रासमोर शक्य आणि म्हणून ती बघिणी देखील आपल्या तिने सांगली तर ती देखील संभाजी महाराजांपेक्षा देखील विचार संभाजी महाराज सरखी होते आणि म्हणून तिचं वीर भरण एक बलिदान आपण कुठे विचारता कामा आणि म्हणून आपण साहेबांनी गेलं पाहिजे आज हा कायदा कशा करतात आज कुठेही निवडणूक नाही भड्रकर साहेब असतील डायरेक्ट काय असतील कशा करतात निवडणुकी करतात राष्ट्रीय निवडणुकीच नाही हे कुठल्याही मताच निवडणुकीचं व्यासपीठ नाही हे कुठल्या मताच्या राजकारणाचं निवडणुकीच व्यासपीठ आहे काही लोक बोलतात हे निवडणूक करतात आता निवडणूक आल्यानंतर पाच वर्षांनी निवडणूक आहे निवडणूक असतात पण आज सुद्धा धर्माच्या व्यासपीठावरती धर्माच्या विचारा करता आपल्याला कुठे एकत्र येण्याची गरज आज जर एकोणीसशे नंतर आज दोन हजार पंचवीस पर्यंत विचार केला तर आज आपल्या भारत देशावरती जे जे हल्ले झाले मग ते समुद्र मार्ग झाले असेल हवाई मार्ग झाले असेल रेल्वेच्या माध्यमातून झाले असेल रस्त्यामध्ये गाड्यांमध्ये बॉम्बच्या माध्यमातून झाले असेल किंवा आता सहा झालेला दुर्दैवी एप्रिल महिन्यातला देखील हल्ला पैलगामधला हल्ला हा शेवटचा दहशतवादी हल्ला जो आपल्या भारत देशावरती झाला आहे हा फक्त आणि फक्त सात आणि पूर्ण विश्वास झाला आहे त्याच्यामुळे आपण देखील त्या प्रकारची झाला आज सुद्धा प्रत्येक माणसाच्या मनामनामध्ये कुठली पेरण आणि त्याच्यावरती काम करण्याची आवश्यकता आता इथे आम्ही आलो हार घालत होतो महामान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हार घातला या महामाधव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये त्यांचा जन्म झाला आणि महाराष्ट्रातून त्यांनी जगावरती एक वेगळं फक्त मग ज्या महामंडळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं घटना निर्माण झाली त्या घटनेच्या आधारावरती जसं आज या भारत बुंबरीचे कायदे काय झाले त्या कायद्यांमध्ये आज आपण पाहतो की गो हत्यावरती कायदा झाला ते लोक मानत नाही गो हत्यावरती काय झाला ते लोक मानत नाहीत आज आपल्याला धर्म विचारून मानलं जात आहे म्हणजे हे लोक कुठल्याही प्रकारचं संविधान सुद्धा मानला जाते आणि तरी देखील आज काही आपल्यातले शोषित लोक काही अडचणीमध्ये असणारे लोक त्यांना कुठंतरी जर काही जर बोलवलं गेलं त्याच्या दावखान्याच्या काळात असेल त्याच्या कौटुंबिक करता असेल त्याच्या शिक्षणाकरता काय असेल तर आज कुठेतरी लोक सगळी विचारधारा सोडून देतात आणि लगेचच कुठंतरी वेगळ्या विचारधारेशी आपल्या हिंदू धर्माच्या विरोधी विचारामध्ये आज लोक जाण्याचा प्रयत्न करतात हे कुठेतरी थांबवला पाहिजे आणि मग याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने देखील ते सांगितलेलं आहे की आज आपल्याला कुठतरी जर कुणी जर जन्म झाल्यानंतर जर धर्मांतर करत असेल तर त्या दिवशी देखील पडक असते सांगितलं खाजगीमध्ये की आता सुप्रीम कोर्टाने त्याला मान्यता दिलीही नाही हे असे अनेक प्रकारला सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज झाले त्या आपल्याला चार्ज झाले आणि ते संपूर्ण आज पुढदे चॅलेंज झाल्यानंतर ते फेटाळण्यात आले की आहे रेकॉर्डवर त्या आणि म्हणून तशा प्रकारे आपण कुठंतरी या सगळ्या बाबीचा विचार केला गेला पाहिजे के कुठंतरी आपल्याला पाय घालाय घालण्याच्या ऐवजी आपण कुठंतरी मरत असताना देखील ज्या मातेने आपल्याला जन्म दिला असेल ज्या वडिलांनी आपल्याला नोटर केला असेल तर त्या लोकांनी दिले विचार झाला की तुम्हाला आम्हाला बदलायचा अधिकार आणि म्हणून आपल्याला शेवट सुद्धा ज्या मातेने जन्म दिला आहे तर तिने सुद्धा अभिमानानं ज्यावेळेला एखादा मनुष्य जातो तर तिने देखील अभिमानाने सांगितलं पाहिजे माझा तो मुलगा लढले आणि शेवटपर्यंत या भूमीच्या विचारानं आणि हिंदू धर्मासाठी लढले अशाच प्रकारचे विशा प्रत्येक मातेच्या मनामध्ये अभिमान राहिली पाहिजे त्याच्याकरता आपल्याला कुठेही हा विचार करण्याची वेळ आपल्याला आणि म्हणत आज अनेक कायदे या महाराष्ट्रामध्ये मागणी होती कि ज्ञान जी आजच्या कायदा झाला पाहिजे लव जे आजच्या विरोधात कायदा झाला पाहिजे आणि आता तर माझी मागणी अशी राहील साहेब की आता पुढच्या काळामध्ये आपल्याला जस काही लॉ वेगवेगळे धर्माचे काही एका समाजाला देशामध्ये लॉ दिलेला आहे त्याला साथ साथ बायका कर त्याला होऊ दे सगळ्याला फॅसिलिटी मिळते त्याला सरकारी नोकरी मिळते सगळं मिळतो पण हिंदू लॉयमध्ये असं आहे की जी न आपल्या गोष्टी तक्रार केली त्याला सरकारी नोकरीसाठी सरकारी नोकरी रद्द होतो जाण्याला बघा रिटर्न द्यावा लागतो त्याच्यावर कायदा केस दाखल होतो पण त्या लोकांना बाकीच्या लोकांचा कायदा तर आपल्याला या सगळ्या बाबींवरती आता काम करावं लागतं एक विशिष्ट वर्ग याच्यावरती त्याने काम करतो देशभरामध्ये काम करतो आजचा मोर्चा आपला होतोय किती लोक वृत्तपत्र वाचले मला माहीत नाही बऱ्याच लोक सोशल मीडियावर फार पद्धतीनं ऍक्टिव्ह असतात पण आज एक दैनिक आहे सकाळी मी वाचला दैनिक पुढाही नावाचा आणि त्याच्यामध्ये आजच मी वाचलं की पाकिस्तानमध्ये तीन बहिणी एक काहीतरी लहान सर्वात ती थी काहीतरी केरा वाचली आणि दोनच्या पैसे मोठा होतो त्यांच्या आईने तक्रार केली की आमच्या तिन्ही मुली गायब झाल्या कशा करता गायब केल्या तर पेपरमध्ये उल्लेख मी सांगतो काही स्टोरी बरेच लोक आता काहीतरी स्टोऱ्या बनवत असतात जे जसं अपराधात माझं झालं काही लोक सांगतील हे राजकीय तर मग तुम्ही सांगितलं राजकीय व्यासपीठ आणि कुठले मतच नाही होत पण त्याच्यामध्ये आजच्या दैनिकामध्ये आज पर्यायची सगळी बातमी त्या दैनिकामध्ये वाचली आणि त्याच्यामध्ये सांगितलंय तीन मुलीच्या पाकिस्तानमध्ये जो हिंदू हा अल्पसंख्याक आहे पाकिस्तानमध्ये आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की त्या तीन मुलीच्या लिहिल्यात फक्त आणि फक्त धर्मांतरासाठी लिहिल्या आहेत म्हणजे आज आपला आवाज हा फक्त भारतापुरता सीमेट मर्यादित राहायची आवश्यकता नाही याच्या पलीकडे आपल्याला पाकिस्तान पर्यंत यावा लागणार आहे की आज आपल्याला आपला प्रत्येक हिंदू ज्या ज्या देशामध्ये राहतो तिथं सुरक्षित राहायला पाहिजे आणि ज्या धर्माप्रमाणे तो राहतो त्या प्रकारे राहायला पाहिजे आज सांगा अशी घटना भारतामध्ये घडली का कधीच कधीच घडली आपल्याला फक्त एक आहे नाही नाही तो चांगला आहे तो कधी त्रास नाही आपली ही भाषा असे आहे त्याचा त्रास नाही तो चांगला आहे एकच घर पण फार असं एक आहे तर मी त्याला माहितीये ते जोडून काढतील इगर जर कॉट्रॅक्ट केला जोडून काढतील आपल्या कुप नाही हो बसतो पहिले एक आपल्या मध्ये राहतो पण मला सांगा तुमचं एक घर त्या शंभर मध्ये राहू द्या अहो दिवाळीला तुमची हिंमत नाही व्हायची फटाक्याची लढ लावायला ती वस्तू किती आहे का बरोबर आहे आहे पाटाकडे तुम्हा हो की तुम्हाला हवं पाठाकडे पाठाकडेच लांब राहिले तुम्ही आपण पाड्याला गुढी उभारतो ना मग ते गुढी सुद्धा आपली आपण घरात बांधतो आता शंभर घर म्हणजे आपले चार घर ते सुद्धा घरात बांधतो ही वस्तू आहे आणि मग पाकिस्तान मध्ये जर असं होत असेल पण आज एवढी मोठी लोकसंख्या असणार आपला भारत देश ते आपल्या देशामध्ये एकदाही आजपर्यंत घडलेले नाही आणि अशी कुठली एफ आयो दाखल नाही की आमच्या हिंदू मानवांनी कोणाला धर्मांतर करायला लावलं कोणाला धर्मांतरासाठी घेऊन गेले असं कदापि घडलं आणि आज जगामध्ये जर पाहिलं तर आज वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपल्यावरती भारतावरती हल्ले होते ते भारतातले हल्ले सामान्याकरता ते वरचे लोक सक्षम आहेत त्याची तुम्ही वर्षा काढलं त्याचा इथं पुढे चार लोक मारले आणि आपले आनंद उत्सव साजरा नाही केला हरकत नाही आपण फक्त आत राहतो नीट राहा आपण जे लोक आहेत जागरूक राहा आपण काय फार त्याचा कुठंतरी जे आपल्या विचाराचे नाही त्याचं उतर घेण्याचं काम करू नका आम्ही पाहतो रोज आम्ही जर कोणाचं काही जा दादागिरी करत असल आज करत असल तर आपल्याकडे काही लोक येतात तो तसा नाहीये आता याच्याकडे काय कुणी गव्हर्नमेंटने सर्टिफिकेट द्यायची पाहून घेतली का असा आहे का नाही आहे असे आम्हाला प्रश्न फार आपल्याचे लोक यांना कुठेतरी आज मार्गदर्शनाची आवश्यकता आहे आणि त्या मार्गदर्शनापर्यंत आपल्याला सर्वांना त्या पद्धतीने काम करण्याची त्या समाजामध्ये आवश्यकता म्हणून हा फक्त मोर्चा काढला विचार मांडले इथपर्यंत सीमित व्हायचं नाही आपण सर्वांना मनामध्ये काही निश्चय केला पाहिजे आणि त्या निश्चयाप्रमाणे आज कुठेतरी आपल्याला प्रत्येक व्यक्तीला काम करण्याची देखील आवश्यकता आपण ज्या ज्या परिसरामध्ये राहतो तिथं आपण प्रत्येकाने त्याच्यावरती काम केलं पाहिजे आणि त्या काम करून कोण आपल्याकडं तिथं बाहेर गावचं कोण येतोय का याच्यावरती देखील आपण बारकडे लक्ष ठेवलं गेलं पाहिजे आणि म्हणून या सगळ्या विषयाकरता आपल्या जिल्ह्यामध्ये विशेषतः आपल्या अजयनगर शहरामध्ये आले असतील पटळकर साहेबांची दोघाही मान्यवर या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्याकरता आले आहेत मी आता अनेक विषय आहेत शहरामधले असतील जिल्ह्यामधले असतील त्याच्यावरती फार वेळ आपल्याला घेणार नाही त्यामुळं आपण याच पद्धतीनं पुढच्या काळ्या काळ का कार्यकाळामध्ये आपण कार्य करत राहू त्याच पद्धतीनं आपल्या शहरामध्ये जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या वेळेला कुठलाही प्रसंग असेल त्या वेळेला आपला जिथं तिथं असणारा हिंदू बांधव असेल हिंदू भगिनी असल यांनी जरी आलं नाही तरी सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याच्यावरती आपलं मत मतांतर की आपलं आपल्या लोकांनी देखील मांडण्याची आवश्यकता आहे आणि आज काही वेगळ्या विचाराचे लोक हे मत मांडत आहेत आणि मत फक्त मांडून थांबत नाही तर त्याच्यावरती सातत्य ठेवून हे देखील काम देखील करत आहेत आणि म्हणून आजची मागणी आपले राज्य सरकार असेल किंवा आपले दिल्लीवरती जाणारे आपल्या जे लोक असतील ह्या लोकांनी देखील त्या त्या सभागामध्ये भूमिका ही मांडली गेली पाहिजे की जसं तो प्रत्येक जीयात जो निर्माण झालेला आहे ते प्रत्येक धर्मांतरचे जो निर्माण झालेला आहे याच्यावरती जो जन्माला ज्या आईवडिलांच्या खूप येत असेल तोच दाखला हा त्याचा